रूप वर्णन करिता चौ वाचा पडिले मौन. वेद परतले नेती म्हणून ते ते मशक मी कोण वर्णावया.
असो ग्रंथ करते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली रामकथा सांगत असताना सांगू लागलेत, ज्या असणारे देवादिदेव या पूर्ण सृष्टीला सजविणारे असे असणारे प्रभू रामचंद्र आणि त्या प्रभू रामचंद्राचं वर्णन करता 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 ऋषीमुनी साधू संत वेद शास्त्र पुराण या सर्वांनी प्रभू रामचंद्राचं वर्णन केलं आणि त्या प्रभू रामचंद्राचं वर्णा स्वरूपाचं वर्णन करता करता हे सर्व वेद वेदही थकले, शास्त्र थकले आणि माझ्यासारखा एक पामर त्या प्रभू रामचंद्राचं काय वर्णन करील असं म्हणून ग्रंथ करते सांगू लागलेले.
ऐसा साकार तोची निराकार, निराकार तोची साकार. रूपासी आला रघुवीर, भासे चराचर निज तेजे.
आणि मग असे असणारे ते प्रभू रामचंद्र, जे प्रभू रामचंद्र जे देवादिदेव भगवान परमात्मा निर्गुण असताना भक्तांच्यासाठी भक्तांचं संरक्षण करण्यासाठी साधू संतांचं रक्षण करण्यासाठी तो निर्गुण निराकार असलेला भगवान परमात्मा या प्रभू रामचंद्राच्या स्वरूपानं सगुण साकार झाला आणि सगुण साकार झालेल्या त्या भगवंताचं मी काय वर्णन करू असं ग्रंथकर्ते बोलू लागलेले.
त्या रामाच्या स्वरूपी देख तदुपची अवलौकिक, सिद्धरत्न मंडित विराजे सुरेख श्रीरामांक आरोढोनी.
आणि मग त्या असणारे प्रभू रामचंद्राचं जे काही स्वरूपाचं वर्णन आहे त्या स्वरूपाचं वर्णन करीत असताना जे काही वर्णन वेदानं शास्त्रानं केलं आणि ते वेदानं शास्त्रानं केलेलं वर्णन त्या भगवान परमात्म्याचं ग्रंथकर्ते करू लागले.
जैसी नातिलीची ओम भिन्न भासे निळीम निळिमा, देवी रामांकी विराजे रमा, नाओ नवोनी नवोनी श्रीराम वेगळी.
मग ते असणारे ग्रंथकर्ते प्रभू रामचंद्राचं वर्णन करीत असताना सांगू लागले की ज्या पद्धतीनं आपण आकाशाकडं बघतो आणि आकाशाकडं बघितल्याच्या नंतर त्या आकाशाला जी काही निळिमा आहे किंवा त्या आकाशाचा रंग जसा आ ढग आहेत आणि त्या ढगाचा जसं आकाश आणि ढग दोन्ही एकच आहेत, एक नसून आपल्याला ते एक दिसतात, त्याच पद्धतीनं प्रभू रामचंद्राच्या जवळ ती असणारी सीता ही प्रभू रामचंद्राच्या जवळ आहे. जवळ नाही पण ती जवळ दिसती असं त्या बघणाऱ्याला ते स्वरूप प्रभू रामचंद्राचं दिसू लागलेलं आहे.
जेवी स्वादानी साकार द्रस्ती आणि कापूर रसानी जैसे निर सीता सुंदर तेवी रामी.
मग त्या असणारी प्रभू रामचंद्राच्या जवळ प्रत्यक्षात सीता माता येतात, त्या कशा सीता माता दिसू लागलेल्या आहेत की जशी साखर आहे आणि साखर आणि साखरेची गुढी, ही साखरेची गुढी आणि साखर हे काही भिन्न दोन वस्तू नाहीत. जशी ते दोन वस्तू करता बी येत नाहीत, साखर आणि गोडी जशी दोन्ही एकच आहेत त्याच पद्धतीनं प्रभू रामचंद्राच्या जवळ सीता ही दोन्ही एकच आहेत. दोन शरीर आहेत, दोन नाव आहेत, पण त्या दोघांचा आत्मा एकच आहे असं वर्णन ग्रंथकर्ते करू लागलेले.
जेवी कनकानी कांती की प्रभानी ज्योती भानु आणि दीप्ती सीता सती तेवी रामी.
मग ज्या पद्धतीनं आपल्या पूर्ण सर्वांना माहिती की जसं सोनं आणि सोन्याचे केलेले अलंकार, अलंकार हे वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार आहेत. एकच सोनं आहे पण अलंकारला वेगवेगळे नाव आहेत आणि त्या अलंकाराचे जसे नाव वेगळे आहेत, पण जर का ते सोनं मुसीमध्ये टाकलं आणि त्या जर सोन्याला एकत्र केलं तर त्या सोनं आणि त्या सोन्याची दीप्ती किंवा त्या सोन्याचं तेज जसं एकच स्वरूपात आहे त्याच पद्धतीनं प्रभू रामचंद्र आणि सीता हे त्या असणाऱ्या सिंहासनावर विराजमान आहेत आणि ते दोन्ही एकच दिसू लागलेत. जसा आकाशामध्ये सूर्य आहे, सूर्य लांबून दिस दिसतोय पण त्या सूर्याचा जो प्रकाश आहे तो सूर्याच्या वेगळा नाही. सूर्य आणि प्रकाश दोन्ही एकच आहेत किंवा दीप दिवा आणि दिव्याचा जो प्रकाश आहे तो प्रकाश जसा एकच आहे त्या पद्धतीनं त्या सिंहासनावर अयोध्येच्या प्रभू रामचंद्र आणि सीता माता दोघंही सुंदर शोभून दिसू लागलेले आहेत असं ग्रंथकर्ते वर्णन करू लागलेले आहेत.
राम.